एक वर्षाच्या प्रयत्नाने अखेर नांदुरे चंदगड बस सेवा सुरू. चंदगडचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांच्या प्रयत्नांना यश. विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी साजरा केला आनंदोत्सव. चंदगड तालुक्यातील नांदुरे येथील विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला जाण्यासाठी बसची सुविधा नसल्यानं विद्यार्थी आणि पालकांनी चंदगड आगाराकडे वारंवार मागणी केली होती. यासाठी चंदगडचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय आगार व्यवस्थापकांसमोर कथन केल्यानं अखेर एक वर्षाच्या प्रयत्नानंतर नांदुरे ते चंदगड कॉलेज बस सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे गावातील शाळकरी मुलांचा प्रश्न सुटला. यामुळे विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी आनंद उत्सव साजरा केला. यावेळी बाळासाहेब हळदणकर यांच्यासह सरपंच संतोष मोरे, उपसरपंच एकनाथ खवणेवाडकर, सोमनाथ पवार, विलास चौकुलकर, गणपत गुरव, बाळू सुकये, सदाशिव हबेरकर, पांडुरंग सुकये, आनंदा खवणेवाडकर, सावबा चौकळकर, सीताराम नाईक, नागेश प्रधान, प्रवीण जाधव, पांडुरंग खामकर, यशवंत पडकिलकर, लक्ष्मण चौकुळकर, निवृत्ती खामकर आदी उपस्थित होते.